श्रावणात बाळूमामा सांगतात, हे नियम पाळा आणि नशीब बदला. कधीकधी जीवनात अशी वेळ येते जेव्हा आपण कितीही प्रयत्न केले तरी यश दूरच राहतं, घरातील सुखशांती हरवते आणि मनात एक हताशा निर्माण होते. पण त्यावेळी जर कोणी आपल्याला हात देतं, एखादा दिवा लावतो आणि अंधारात नवा मार्ग दाखवतो, तर आयुष्य बदलून जातं. श्रावणाचा हा पवित्र महिना म्हणजे अशाच दिव्य मार्गाची सुरुवात. बाळूमामांच्या कृपेने त्यांच्या सांगितलेल्या काही सोप्या पण अत्यंत शक्तिशाली नियमांनी अगदी अशक्य वाटणारे स्वप्नसुद्धा पूर्ण होऊ शकतात. या कथेत तुम्हाला बाळूमामांच्या चमत्कारिक अनुभवांचे असे किस्से ऐकायला मिळतील जे तुमच्या मनाला हलवतील, आत्म्याला स्पर्श करतील आणि तुम्हाला प्रेरणा देतील की श्रावणात फक्त या अकरा नियमांचं पालन करा आणि तुमचं नशीब कसं पलटी होतं ते स्वतः अनुभवा. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि चमत्कारांचा काळ. पाऊस पडताना येणारा मातीचा सुगंध, हिरव्यागार पिकांचे झोके आणि गावभर घुमणारे भजनांचे स्वर, हे सगळं वातावरणच काहीतरी वेगळं असतं. अशा पवित्र महिन्यात सोनवडी नावाच्या छोट्याशा गावात एक कथा सुरू झाली, जी नंतर संपूर्ण गावाचा आणि हजारो लोकांचा जीवनदृष्टिकोन बदलून टाकणार होती. गावातल्या एका जुन्या मंदिरात बाळूमामा विराजमान होते. हे मंदिर साधं पण दिव्य होतं. लोक म्हणायचे की जो इथे श्रद्धेने येतो आणि बाळूमामांचे अकरा नियम पाळतो त्याचं नशीब बदलतं. गावातील नामदेव नावाचा शेतकरी या मंदिराचा मोठा भक्त होता, पण गेल्या काही वर्षात त्याच्या आयुष्यात दुर्दैवाने पाय रोवला होता. नामदेव खूप कष्टाळू होता. रोज सकाळी तो पहाटे उठून शेतात जात असे, पण गेल्या दोन वर्षात पावसाने साथ सोडली होती. पिकं कोमेजली, कर्जाचं ओझं वाढलं, घरात दररोज पैशावरून वाद व्हायचे. त्याची बायको गौरी खूप धैर्यवान होती, पण तिच्या डोळ्यांतही चिंता होती. त्यांची दोन मुलं मोहन आणि संध्या अभ्यासात चांगली होती, पण खर्च भागवायला पैसे नव्हते. नामदेवला वाटू लागलं की देवा, आता माझ्यासाठी काही शिल्लक नाही का? एका रात्री नामदेव थकून झोपला. झोपेत त्याला एक अद्भुत स्वप्न पडलं. स्वप्नात त्याने पाहिलं की रणखांबावर बाळूमामा उभे आहेत, डोळ्यांत तेज आहे, चेहऱ्यावर करुणा आहे आणि त्यांनी हातात चांदीचा काठी धरला आहे. बाळूमामा म्हणाले, नाम्या, घाबरू नकोस, तुझ्या संकटांचा शेवट होईल, पण तू माझे अकरा नियम मनापासून पाळायला हवेस. श्रद्धा ठेव, श्रावण हा माझा महिना आहे, हा काळ तुला बदलून टाकेल. नामदेव घामाघूम होऊन जागा झाला. तो स्वप्नाचा विचार करत राहिला. सकाळी लवकर तो मंदिरात गेला. मंदिरात पुजारी श्रीकांत महाराज होते. नामदेवने त्यांना सगळं स्वप्न सांगितलं. महाराज हसले आणि म्हणाले की बाळूमामा तुला संकेत देत आहेत, हे अकरा नियम पाळ, तुझं नशीब उजळेल. हे नियम फक्त पूजा नाही, तर जीवनाचं तत्वज्ञान आहे. बाळूमामांचे अकरा नियम. एक, सूर्योदयाआधी उठून स्नान करणे आणि बाळूमामांचं नामस्मरण करणे. नामदेवने ठरवलं की आता तो पहाटे चार वाजता उठणार. पहिल्याच दिवशी त्याला खूप कठीण वाटलं, पण त्याने आपला निर्धार सोडला नाही. पहाटे उठून थंड पाण्याने स्नान केलं, मन शांत केलं आणि देवघरात दिवा लावून बाळूमामांचं नामस्मरण केलं. पहिल्याच दिवसापासून त्याला एक वेगळी शांती मिळू लागली.
दोन. देवळात सकाळ संध्याकाळ दिवा लावणे. गौरीने सकाळी व संध्याकाळी देवघरात दिवा लावायला सुरुवात केली. रोज संध्याकाळी त्या दिव्याच्या प्रकाशात घरभर शांती आणि सकारात्मक ऊर्जा पसरायची. मुलांनाही त्या वातावरणाचा प्रभाव जाणवायला लागला. तीन. सोमवारी शिवाला जलाभिषेक करणे. प्रत्येक सोमवारी नामदेव शेतावरून वेळ काढून नदीकाठच्या शिवमंदिरात जात असे. जलाभिषेक करताना तो मनोमन म्हणत असे की शिवबाबा, बाळूमामांच्या नावाने माझे संकट दूर कर. चार. वाईट सवयींना निरोप. नामदेव आधी थकून घरी आल्यावर कधीकधी गावातल्या चौकात बसून वाईट बोलायचा, पण आता त्याने ते थांबवलं. मांसाहार आणि नकारात्मक विचार त्याने सोडले. पाच. दानधर्म. जेव्हा नामदेव शेतात पिकाचं पहिलं मूठभर धान्य कापायचा, तेव्हा त्याचा काही भाग मंदिरात अन्नदानासाठी द्यायचा. त्याला हे कळलं की दान केलं की हात रिकामा होत नाही, तो आशीर्वादाने भरतो. सहा. गोड बोलणे. पूर्वी नामदेव आणि गौरीमध्ये पैशावरून वाद व्हायचे, पण आता नामदेव म्हणायचा, भांडण करून काय फायदा, बाळूमामांचं नाव घेऊया. यामुळे घरातला तणाव कमी झाला. सात. एकशे आठ वेळा नामस्मरण. सकाळी व संध्याकाळी नामदेव आणि गौरी मिळून एकशे आठ वेळा बाळूमामा नाम जपायचे. हा जप करताना त्यांना एक वेगळाच मानसिक शांततेचा अनुभव यायचा. आठ. वडीलधाऱ्यांचा आदर. गावातले वृद्ध नामदेवला आशीर्वाद द्यायचे. तू बदललास मुला, हे बाळूमामांचं वरदान आहे, असं ते म्हणायचे. नऊ. गुरुवारी दत्तगुरूची पूजा. प्रत्येक गुरुवारी नामदेव दत्त मंदिरात जाऊन तेलाचा दिवा लावायचा आणि तिथे बसून दत्तगुरू स्तोत्र म्हणायचा. अकरा. स्वच्छता. गौरी रोज घरात झाडलोट करत असे. नामदेवनेही ठरवलं की शेताभोवती स्वच्छता करायची. त्याला जाणवलं की स्वच्छतेमुळे मनही निर्मळ होतं. श्रावण शेवटी संकल्प. श्रावण संपता श्रावण नामदेवने उपवास केला. तो म्हणाला, मामा, आता मी हा बदल कायम ठेवणार. या नियमांनी नामदेवच्या आयुष्यात एक नवा प्रकाश आला. त्याच्या शेतात जेव्हा पावसाची योग्य वेळ झाली आणि पिकं हिरवगार झाली, तेव्हा गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं. लोक म्हणू लागले की बाळूमामांचा चमत्कार आहे. एकदा नामदेवचा मुलगा मोहन खूप आजारी पडला. डॉक्टरांनी हात टेकले. त्या रात्री नामदेव मंदिरात गेला आणि बाळूमामांच्या समोर रडू लागला. तेव्हाच त्या मंदिरात एक वृद्ध साधू आले. ते म्हणाले, नाम्या, तू नियम पाळतोस, तुझा मुलगा बरा होईल. सकाळी मोहन बरा झाला. या घटनेनंतर गावकऱ्यांनी नामदेवकडून हे नियम शिकले. हळूहळू गावातले वाद संपले, लोकांमध्ये एकेता वाढली. मंदिरात रोज दिवा लावला जाई, भजनं केली जात. श्रावण संपता संपता नामदेवचं आयुष्य पूर्णपणे बदललं होतं. त्याचं कर्ज कमी झालं, घरात शांती आली, मुलं अभ्यासात पुढे गेली. नामदेव म्हणाला, हे अकरा नियम म्हणजेच माझ्या जीवनाचं खरं मार्गदर्शन आहे. ज्यांनी पाळलं ते नक्कीच सुखी होतील. जर लोकांनी हे अकरा नियम आयुष्यात पाळले तर काय होईल? जीवनातील अडचणी, दुःख आणि नकारात्मकता हळूहळू दूर होतील. हे नियम फक्त देवपूजेपुरते मर्यादित नाहीत, तर ते आपल्या जीवनाची दिशा बदलणारे आहेत. सूर्योदयाआधी उठून स्नान केल्याने मन आणि शरीर शुद्ध राहील. दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. नामस्मरण केल्याने मनातील भीती आणि चिंता दूर होते.
मांसाहार, मद्यपान आणि वाईट सवयी सोडल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. दानधर्म आणि गोड बोलण्यामुळे समाजात प्रेम आणि आदर मिळतो. वडीलधाऱ्यांचा सन्मान आणि गुरुवारी दत्तगुरूची पूजा केल्याने आध्यात्मिक बळ वाढतं. घराची स्वच्छता राखल्याने रोग टाळले जातात आणि वातावरण आनंदी राहतं. या अकरा नियमांचा नियमितपणे अंगीकार केल्यास घराघरात शांती, समृद्धी आणि समाधान नांदेल. नशिबातील अडथळे दूर होतील आणि जीवन अधिक सुंदर, समृद्ध आणि आनंदी होईल. बाळूमामा सांगतात, श्रद्धा आणि नियम यांनीच जीवनाचा खरं परिवर्तनाचा मार्ग उघडतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून लिहा जय बाळूमामा. हर हर महादेव.